अवैध एचटीबीटी कापूस बियाणाची गुजरात राज्य परिवहनद्वारे वाहतूक करणाऱ्यांचा डाव कृषी विभागाने लावला उधळून. नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा तालुक्यात अक्कलकुवा येथे कृषी विभागाची धाक कार्यवाही. अंदाजित एक पूर्णांक पाच दशांश लाख रकमेचा मुद्देमाल जप्त. गुजरात राज्य परिवहनद्वारे वाहतूक करणाऱ्यावर कृषी विभागाच्या पथकाने केली कार्यवाही. याबाबतची अधिक माहिती म्हणजे गुजरात राज्यातून अवैध एचटीबीटी बियाणे हे गुजरात राज्यातीलच निझर येथे पुरवठा व तिथून इतरत्र याबाबतची विक्री केली जाते अशी गोपनीय माहिती कृषी विभागास मिळाली होती. त्यानुसार कृषी विभागाने सदरच्या वाहनाची तपासणी करून हे कारवाई केली आहे. आतापर्यंतची जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग पाचवी कारवाई. यामुळे अनधिकृतरित्या बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. महाराष्ट्र राज्य गुणनियंत्रण कृषी संचालक सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, कृषी जिल्हा अधीक्षक चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी किशोर हडपे व तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक उल्हास ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक सहा रोजी मिळालेल्या गुप्त खबरीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे प्रतिबंधित संशयित एचटीबीटी बोगस कापूस बियाणेची पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, अक्कलकुवा तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास, स्वप्नील शेळके, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार सचिन देवरे, मोहीम अधिकारी कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, कृषी अधिकारी पराडके यांच्या पथकाने सापळा लावून गुजरात राज्य परिवहन बस तपासणी करून प्रतिबंधित कापूस बियाणे हस्तगत केले आहे. अक्कलकुवा तालुका पोलीस ठाण्यात प्रकाश खरमाळे यांनी फिर्याद दिली. कमलेशभाई व मनोहरभाई व उत्पादक कंपनी यांचे विरोधात अक्कलकुवा तालुका पोलीस स्टेशनमध्ये बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी व जीवनावश्यक वस्तू कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.